जय जगन्नाथ मित्रांनो, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आपण आता जगन्नाथपुरी इथून लिंगराज स्वामी सूर्यमंदिर यासाठी इथून बस आहे. एका माणसाचे जवळपास 250 रुपये. त्यामध्ये किती मंदिर वगैरे कव्हर करतात काय ते पाहू. आणि बघायला गेलं तर हा जो एरिया आहे हा जगन्नाथपुरीमधला जो अर्बन एरिया आहे, अर्बन बस स्टँड म्हणून, तिथून बसेस वगैरे लागतात. हे माझ्या मागे बसेस वगैरे तुम्हाला दिसत असेल बघा, या बसेसमधून आपण जाणार आहे. याच्यात पाहूया किती मंदिर कव्हर होतात. तसं बघायला गेलं तर कोणार्क सूर्य मंदिर आहेच आणि लिंगराज स्वामी पण याच्यामध्ये, लिंगराज टेम्पल जे आहे त्याचं ते पण यामध्ये आहे म्हणे. आणि आणखी कोणते कोणते मंदिर होतील हे तुम्हाला मी सांगेल. जय जगन्नाथ. मित्रांनो, ही आहे आपली बस, प्रायव्हेट बस आहे. या प्रायव्हेट बसनं चाललेलो आहे आपण. तुम्हाला सांगितल्यानुसार एका व्यक्तीचे यांनी 250 रुपये घेतलेले आहेत. मी आणि माझा मित्र यामध्ये आहे. 500 रुपयामध्ये चाललो आहे. चला, जय जगन्नाथ. मित्रांना बघायला गेलं तर याला गव्हर्नमेंट युथ हॉस्टेल पण असा एरिया असं म्हणतात या बस स्टँडला. हे बघा, तुम्हाला बसेस वगैरे सगळ्या दिसत असेल, थोडं झूम करून दाखवतो मी. हे बघा, बसेस आहेत अशा. आणि बघायला गेलं तर थोडं समोर गेलं तुम्हाला ही जी बोलेरो दिसत आहे तो या चौकामध्ये चारही साईडला पण सुद्धा बसेस आहे. हे बघा बसचा आतमधला व्ह्यू.
जिस जगह से अभी आप लोग टूर के लिए निकले, इस जगह का नाम है पुरी और ये धाम का नाम भी पुरी। सवाल ये पैदा होता है कि जिला का नाम पुरी क्यों रखा गया और ये धाम का नाम पुरी क्यों रखा गया। पुरी एक वर्ड और एक शब्द है जिसका अर्थ ये होता है कि पूरा, कंप्लीट, पूर्ण, संपूर्ण। तो यहाँ पर क्या पूरा होता है? हर इंसान का मनोकामना पूर्ण होता है। स्वामी श्री भगवान विष्णु का चार धाम है। एक है द्वारिकानाथ, दूसरा है बद्रीनाथ, तीसरा है रामेश्वरम, चौथा है जगन्नाथ धाम पुरी। और ये जो चौथा जगन्नाथ है ये विश्व का सबसे सर्वश्रेष्ठ धाम है। लेकिन सवाल ये भी पैदा होता है, और भी तीन धाम है, लेकिन ये धाम को विश्व का सबसे सर्वश्रेष्ठ धाम क्यों घोषित किया गया? इसे ये धाम में क्या चीज है जो दूसरा धाम में नहीं है? अगर आप कहीं भी धाम पर जाइए, वहां पर आप लोग एक ही भगवान को देखने के लिए मिलेगा। कहीं पर श्री कृष्ण भगवान, तो कहीं पर श्री रामचंद्र भगवान, तो कहीं पर भोले बाबा। लेकिन हमारा पुरी में तीनों नाथ, तीनों स्वामी, तीनों भगवान, जो तीनों लोगों का नाथ है, जो तीनों लोगों का स्वामी है, जो तीनों लोगों का भगवान है, एक ही मंदिर में, इस मंदिर का नाम है श्री मंदिर और एक ही सिंहासन में है, जिस सिंहासन का नाम है रत्न सिंहासन, विराजित विराजित होते हुए नजर आएंगे। वो है देव का देव महादेव, यानी कि शिव जी का रूप में श्री भैया बलराम जी, यानी कि श्री कृष्ण भगवान तो नहीं आया, श्री भगवान विष्णु जी का रूप में श्रीमान श्री जी जगन्नाथ जी और देव का देव ब्रह्म देव का रूप में सुभद्रा मैया, एक ही मंदिर में, एक ही सिंहासन में, एक ही साथ पूजा पाठ। इसीलिए पुरी एक सर्वश्रेष्ठ धाम है और ये मंदिर एक सर्वश्रेष्ठ मंदिर है। आज का ये 12 घंटा का पैकेज टूर को कामयाबी करने के लिए और सही सलामत वापस पुरी में पहुंचने के लिए थोड़ा सच्चा मन और सच्चा दिल से सभी मेहमान जी न जगन्नाथ जी को प्रणाम करिए। जय जगन्नाथ स्वामी की लाल की। जिस टूर से टूर यानी कि उड़ीसा स्वयं त्रिकोण यात्रा, इस टूर के दौरान में आप लोग कुछ ऐतिहासिक स्थान नहीं, कुछ पौराणिक स्थान और भारत विख्यात नंदन कानन दर्शन करने का बाद करीबन 240 किलोमीटर का जाने आने का लंबा सफर करा के आप लोग को ये अर्बान हाट में उतार दिया जाएगा, जहाँ पर सुबह आप लोग गाड़ी में चढ़े थे। तो इस टूर का नाम है गोल्डन ट्रायंगल टूर, उड़ीसा स्वयं त्रिकोण यात्रा। पुरी से कोणार्क, कोणार्क से कैपिटल भुवनेश्वर और भुवनेश्वर से पुरी। ये 240 किलोमीटर का आने जाने का लंबा सफर है, 12 घंटा का पैकेज टूर है। लेकिन ये 12 घंटा का पैकेज टूर नहीं है, ये 2 दिन का सफर है। ये 2 दिन का सफर को आप लोग 12 घंटा में पूरा करने के लिए आप लोग का सब उड़ीसा टूरिज्म गाइड का रहने का जरूरत है और आप लोग सब उड़ीसा टूरिज्म गाइड को कोऑपरेट करने का सब जरूरत है। और आप लोग किस तरीके से कोऑपरेट करेंगे, इसके लिए कुछ नियम बना गया। ये नियम मैंने नहीं बनाया रहेगा और ये संदेश पर इसका बाद हम ले जाएगा विश्व प्रसिद्ध कोणार्क मंदिर, सूर्य भगवान का मंदिर है। इतना बड़ा विश्व प्रसिद्ध कोणार्क मंदिर है, लेकिन एक पवित्र मंदिर है। इस मंदिर के अंदर में एक 12 साल का बच्चा ने आत्महत्या किया और 12 साल कारीगर का भी जान बचाया। कोणार्क का बाद हम ले जाएगा कैपिटल ऑफ उड़ीसा भुवनेश्वर, जो उड़ीसा का स्मार्ट सिटी, जो उड़ीसा का ग्रीन सिटी है और जो उड़ीसा का 51 धाम और जो उड़ीसा का गुप्त काशी। तो यहाँ पर आप लोग लिंगराज जी को दर्शन करेगा। तो यहाँ का पंडा लोग का कहने का बात है, ये सारा संसार में 12 ज्योतिर्लिंग है। ये 12 ज्योतिर्लिंग को दर्शन करने से जितना पुण्य फल नहीं मिलेगा, अकेला हमारा स्वयं भी लिंगराज जी को दर्शन करने से उतना ही पुण्य फल मिलेगा। लिंगराज का बाद हम लोग जाएगा खंडगिरी, उदयगिर, जैनी मंदिर, जैनी गुफा। एक का नाम है कुंवारागिर, दूसरा का नाम है कुंवारीगिर। लास्ट में नंदनकानन एशिया का सेकेंड जू है। 134 एकड़ जमीन में वो जू बना गया। सारी स्पॉट का बात जान कर दे दिया। और तीन स्पॉट है, सिद्धेश्वर, मुक्तेश्वर, केदार गौरी। सिद्धेश्वर, मुक्तेश्वर, केदार गौरी आप लोग को लिंगराज जी मंदिर का अंदर में मिलेगा। 108 टेम्पल है। और एक स्पॉट है धवलगिरी, विश्व शांति स्तूप धवलगिरी। करीबन 2-3 साल तक पुरी से भी जितना गाड़ी निकलता है, कोई भी गाड़ी धवलगिरी नहीं जाता। क्यों नहीं जाता है? इतना धवलगिरी में एक एक्सीडेंट हुआ था, वेस्ट बंगाल का बस था, 36 मेंबर स्पॉट का अपॉइंटमेंट है। और अपना गवर्नमेंट ने क्या किया, स्पॉट से पार्किंग का डिफरेंस 3.5 किलोमीटर। ये गाड़ी से जाएगा, एक दूसरा गाड़ी चेंज करेगा, जिसका किराया आप लोग को आ जाएगा 100 रुपया करके। तो वहां पर सीरियल वाइज हो रहा है। तो वेस्ट बंगाल का कम से कम 50 से 60 गाड़ी अभी तक आ चुका है। इस वजह से कि हमारा सीरियल 50 गाड़ी का पीछे आएगा तो एक स्पॉट में हमारा 7 घंटा बीत जाएगा। इसीलिए हर एक धवलगिरी कैंसिल है, लिखा हुआ कागज को देखने का बाद पूछेगा। तो हमारा पहला स्पॉट का नाम है Chandrabhaga the golden beach. Chandrabhaga the golden beach में आप लोग का 1 रुपया भी खर्च नहीं होगा। इसका बाद हम लोग जाएगा विश्व प्रसिद्ध कोणार्क मंदिर। विश्व प्रसिद्ध कोणार्क मंदिर में आप लोग का 50 रुपया खर्च होगा। टिकट का दाम है 40 रुपया और 10 रुपया कि आपको विष्णु भगवान का मंदिर जा रहे हैं तो पहले गरुड़ जी का दर्शन करने का बाद, बाद में विष्णु जी का दर्शन मिलेगा। सेम कोई माता जी का मंदिर जा रहे हैं तो दोनों सिंह को देखने का बाद, बाद में माता जी का दर्शन मिलेगा। सेम कोई महादेव का मंदिर जा रहे हैं तो नंदी भगवान को देखने का बाद, बाद में महादेव का दर्शन मिलेगा। सेम हमारा कोणार्क में एक इंसान, इंसान को दबाया एक हाथी और हाथी को दबाया एक शेर। इसका बार आप लोग को जानकारी देंगे। एएसआई डिपार्टमेंट का गाइड है, आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया का। बोले तो 10 रुपया कंपलसरी कोणार्क में हो गया 50 रुपया। कोणार्क का बाद हम लोग जाएगा कैपिटल ऑफ उड़ीसा, लिंगराज, सिद्धेश्वर, मुक्तेश्वर, वहाँ पे भी आप लोग का 1 रुपया खर्च नहीं होगा। इसका बाद हम लोग जाएगा खंडगिरी, उदयगिरी, दोनों में 25 रुपया। और लास्ट में जू, जू में 50 रुपया, जू में 50 रुपया, कोणार्क में 50 रुपया, 100 रुपया, खंडगिरी उदयगिरी में 25 रुपया, 125 रुपया, Odisha Tourism Government Guide Association charges 50 रुपया। इसको मिलाकर के 175। वहीं से कुछ देर बाद आप लोग से कलेक्शन किया जाएगा। कृपया सभी लोग छुट्टा पैसा देने के लिए कोशिश करिए। इसका पास छुट्टा पैसा नहीं है। अपना टूर का पहला नदी है, इस नदी का नाम है न्यू नदी, नूतन नदी, न्यू रिवर। जगन्नाथ धाम का पहला नदी है, नदी का नाम है न्यू नदी, नूतन नदी, न्यू रिवर। ठीक यहाँ से 2 मिनट का बाद अपना अपना राइट साइड में और एक नदी है, इस नदी का नाम है, छुट्टा पैसा डाल के नदी में मन्नत मांगा था, अभी तो छुट्टा पैसा नहीं है, बड़ा नोट हो गया, यूपीआई बारकोड हो गया, कोई डालेगा नहीं। तो आप लोग का कुछ मन्नत है तो कुछ ख्वाहिश है तो हाथ जोड़ के प्रणाम करिए। आगे जो नदी है पौराणिक नदी है, इस नदी का किनार में स्वयं भार्गव ऋषि ने 12 साल तपस्या किया। आगे यह भी श्री जगन्नाथ धाम का दूसरा नदी है, नदी का नाम है भार्गवी नदी, पौराणिक नदी है।
हो, बघायला गेलं तर हे आपला पहिला स्पॉट आहे. तसं तुम्ही ऑडिओमध्ये ऐकलं असेल की आपल्या या ओडिसा टुरिस्ट पॉईंटमध्ये आपण कुठं कुठं जाणार आहे. तर पहिला आपला हा बीच आहे, कोणार्कमधला बीच. आणि या ठिकाणी स्पोर्ट ॲक्टिव्हिटीचे या ठिकाणी चार्ट वगैरे लावलेला आहे. आणि हे जे बीच आहे चंद्रभागा बीच आहे. या ठिकाणी 3 बीच आहे. जसं की मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही गोल्डन बीच बघितला होता, तसाच हा चंद्रभागा बीच आहे. जशी आपली पंढरपूरला चंद्रभागा नदी आहे तसंच हा बीच आहे कोणार्क मधला. जय जगन्नाथ. आणि या ठिकाणी अशी व्यवस्था आहे बघा, या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला. हे बहुतेक या ठिकाणी हे रिसॉर्ट टाईपमध्ये म्हणू शकतो, काय आहे ते आणखीन समजलं नाही, पण रिसॉर्ट टाईपमध्ये आपण म्हणू शकतो. चला जय जगन्नाथ. चला भेटूया आपण दुसऱ्या स्पॉटला. कोणार्कला जाणार आहे. कोणार्कचं जो सूर्य मंदिर आहे ते पाहण्यासाठी जवळपास आपल्याला एक 40 मिनिटं देणार आहे. 10 मिनिटं जाण्यासाठी, 10-15 मिनिटं येण्यासाठी, असा जवळपास एकूण 1 तासाचा आपला कोणार्क मंदिर फिरण्यासाठी आपल्याला ओडिसा टुरिस्टकडून वेळ दिलेला आहे. आणि त्यानंतर जेवण्यासाठी एक अर्धा तास आहे. चला भेटूया डायरेक्ट आपण आता सूर्य मंदिर कोणार्कमध्ये. मित्रांनो, आपण आलेलो आहे कोणार्कमध्ये. या ठिकाणी सूर्य मंदिरला जाणार आहे, पण त्याआधी तुम्हाला मी सांगितलं की आपल्याला गाईडनं सांगितलंय की 1 तास हे आपल्याला कोणार्क सुवर्ण मंदिर बघण्यासाठी वेळ दिलेला आहे. आणि या ठिकाणी हे हॉटेल आहे, या ठिकाणी जेवणाची वगैरे ऑर्डर द्यायची आहे. जेवणाची ऑर्डर आम्ही देऊन टाकली, आल्यानंतर रेडी होणार आहे. म्हणजे 1 तास लागेल एवढ्या लोकांना बनवण्यासाठी, त्यासाठी. त्यानंतर कसं जवळपास त्यांनी आम्ही या ठिकाणी दोघं जण आहेत, तर मारवाडी थाळी सांगितलेली आहे. सॉरी, राजस्थानी, मारवाडी नाही आहे, राजस्थानी थाळी सांगितलेली आहे. 180 रुपये पर प्लेट आहे म्हणे. 100 रुपये ॲडव्हान्स केलेले आहे, सगळ्यांकडून त्यांनी ॲडव्हान्स घेतलेले आहे. चला जाऊया या ठिकाणी आता इकडं सूर्य मंदिराकडे. जय जगन्नाथ. हे आमचा गाईड आहे समोरचा, तो आता आम्हाला सूर्य मंदिराकडे घेऊन चाललेला आहे. चला जाऊया सूर्य मंदिराकडे आपण आता. वगैरे आपला मिळालेला आहे, त्यांनी सांगितलेलं आहे, त्यानुसार आपण आता चाललो आहे सुवर्ण मंदिराकडे. आणि आमच्या ग्रुपचं जी आमची फॅमिली आहे बसमधली ती आहे हरे कृष्णा. या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येक बसमध्ये एक फॅमिली बनवतात ते आणि त्याचं एक नाव ठेवतात. तसंच आमच्या इथं हरे कृष्णा आहे, कृष्णा कृष्णा हरे हरे. आपण या ठिकाणी व्हिडिओ तो जो ब्लॉग येणार आहे तो संपूर्ण माहितीसाठी याच्यासाठी येणार की तुम्ही बोर नाही झाले पाहिजे, त्यासाठी आपण फक्त कोणार्क सूर्य मंदिराचे इन्फॉर्मेशन फुल गाईडचा व्हिडिओ येईल ते. मित्रांनो, ही आपली राजस्थानी थाळी आलेली आहे. याच्यात वरण आहे, इकडे सलाद वगैरे आहे, ही मिक्स भाजी आहे, आलूची एक भाजी आहे, दही आहे, पापड आहे आणि पोळी आहे. आणि आहार हॉटेलला आपण जेवण करतोय. कसं काय तुम्हाला रिव्ह्यू मी सांगेल.
हा आहार हॉटेल या ठिकाणी आपण जेवण केलं. जेवण फार उत्तम होतं, फक्त एवढं अनलिमिटेड नव्हतं. 180 रुपयामध्ये तुम्हाला भात, 3 भाज्या, वरण, दही, पापड मिळेल आणि एक्स्ट्रा पोळीचे 20 रुपये आहे. जेवणाची क्वालिटी चांगली आहे, म्हणजे दुसरा पर्याय बघण्यापेक्षा हे पर्याय चांगला आहे. आणि आता इथून आपण ओडिसाची जी राजधानी आहे भुवनेश्वर, तिथे आपण आता जाणार आहोत. चला आपली बसची आता वाट बघूया आपण, बस येईलच आपली आता. मित्रांनो, आपली बस अन्नपूर्णा बस आलेली आहे आणि चला आपण इथून निघूया आता ओडिसाची राजधानी भुवनेश्वरला. आपण पोहोचलो आहोत भुवनेश्वरला आणि या ठिकाणी आपण चाललो आहे लिंगराज स्वामीच्या दर्शनाला. आणि ही बस पार्किंग या ठिकाणी आपली बस वगैरे आणि हे भैया सोबत बघायला गेलं तर लिंगराज स्वामी हे जे मंदिर आहे ते शिव आणि हरी म्हणजे विष्णू आणि महादेवाचं या ठिकाणी मिलन झालेलं आहे. जेव्हा आपण मंदिरात जातो ना तर त्यावेळेस या ठिकाणी आपण जसं की देवाला वाहतो बेल आणि यासोबत या ठिकाणी तुळशी पण वाहा लागते विष्णूसाठी. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तर मंथनामधून महादेवांनी हे विष प्राशन केलं होतं आणि त्यामुळे या ठिकाणी महादेवांनी बराच काळ थांबलेले आहेत. आणि असे म्हटले जाते की तुम्ही या ठिकाणी समजा आले तर तुम्हाला 12 ज्योतिर्लिंगाचंही या ठिकाणी जे दर्शनाचं पुण्य असते ते पुण्य तुम्हाला या ठिकाणी भेटते म्हणे. चला जिथपर्यंत राहील तिथपर्यंत मी मोबाईल घेऊन जाईल. तसं सांगितलं गाईडनं की आतमध्ये मोबाईल वगैरे अलाउड नाही आहे. चला जाऊया आतमध्ये आपण आता मंदिराकडे. मित्रांनो, हे दिसते समोरचं मंदिर आहे, हे आहे महादेवाचं मंदिर. बघायला गेलं तर जगन्नाथपुरी सारखंच सेम स्ट्रक्चर आहे आणि हे मंदिर परिसरातला भाग आहे आणि ही बाजूला पुष्करणी आहे त्याच्या, ही तुम्हाला दिसते. चला जवळ जाऊन दाखवतो. ही आहे पुष्करणी मंदिर तिथली, ही पुष्करणी वगैरे आहे. हेच ते मंदिर आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्ही दर्शन केलं तर तुम्हाला या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगाचं जे पवित्र आहे ते भेटून जाते. मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे 12 ज्योतिर्लिंगाचं या ठिकाणी पुण्य भेटते असं हे मंदिर. मित्रांनो, बघायला गेलं तर इथूनच एंट्री आहे आणि इथूनच एक्झिट आहे असं हे मंदिर. हर हर महादेव की जय. चला लिंगराज स्वामी की जय. आणि या ठिकाणी आतमध्ये जवळपास 108 मंदिरं आहेत. चला हर हर महादेव म्हणून आपण आता निघूया. मित्रांनो, आपण आलेलो आहे उदयगिरी आणि खंडगिरी असे दोन या ठिकाणी केव्स आहे म्हणे. ते बघायला लेण्या, त्याला लेण्याही म्हणू शकतो आपण मराठीमध्ये. चला जाऊया आपण तिकडे आता.
जवळपास 400-500 मीटर चालत जावं लागते आतमध्ये. आणि हे असं डोंगर आहे, असं व्ह्यू आहे, मस्तपैकी छान निसर्गरम्य वातावरण.
निसर्गरम्य वातावरणातच.
या ठिकाणी पुष्कळ गर्दी आहे. हे उदयगिरी आहे या साईडला. मित्रांनो, हे उदयगिरी आणि खंडगिरी असे हे दोन या ठिकाणी केव्स आहे म्हणे. आणि चला, याची थोडीशी माहिती आहे तुम्हाला मी दाखवल. मित्रांनो, या ठिकाणी उदयगिरी आणि खंडगिरी याची गुफा कधी तयार झाली काय याची सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे.
अरे
हे अशा गुफा आहेत मित्रांनो, अजिंठा वेरूळ सारख्याच. चला आणखीन वर जाऊ आपण. पुष्कळ गर्दी आहे या ठिकाणी. मस्तपैकी असा या ठिकाणी व्ह्यू. उदयगिरी धवलगिरी, उदयगिरी धवलगिरी. मित्रांनो, हे आहे हरिदास गुफा. ही बघा, ही गुफा आहे. ही बघा, ही पक्की गुफा आहे. आणि हे या ठिकाणी पाणी दिसत आहे आपल्याला.
तो गुफा में पानी कहाँ से आएगा?
ही गुफा हरिदास गुफा.
जगन्नाथ
मित्रांनो, ही आहे जगन्नाथ गुफा आणि या ठिकाणी बंद करून टाकलेली आहे त्यांनी ही जगन्नाथ गुफा. काहीतरी असेल. आणि इकडे आहे रसोई गुफा. ही आहे रसोई गुफा. चला थोडं माझा जाऊ आपण रसोई गुफामध्ये. ही आहे रसोई गुफा. मित्रांनो, आपण आलोय झूच्या जवळ. आता इथून आपल्याला नंबर 2 गेटमधून जायचं आहे. आणि ही पार्किंग आहे. जवळपास हे झू म्हणे भारतातला नंबर 2चा झू आहे. 134 एकरमध्ये असा हा झू आहे म्हणे. चला जाऊया आतमध्ये आपण आता. मित्रांनो, हे आहे नंदनकानन झू. चला जाऊया आतमध्ये. या ठिकाणी प्लास्टिकच्या वस्तू कोणत्याही तुम्हाला घेऊन जायला जमणार नाही, जसं की पाणी बॉटल, कॅरी बॅग अशा गोष्टी. आणि चला, महत्त्वाची गोष्ट हे तुम्हाला सांगावं वाटलं मला, त्यामुळे चला. हे नंदनकानन झूलॉजिकल पार्क नंदनकानन. चला थांबू आपण या ठिकाणी आता. चला मित्रांनो, आपण आतमध्ये आलेलो आहे. आपल्याला जायचं आता आतमध्ये. एंट्री केल्यानंतर आपलं तिकीट वगैरे चेक केलंय आणि तिथून हे सर्वात प्रथम आपल्याला एक फाउंटन लागलेलं आहे. हे फाउंटन पाहून आपण आता <clears throat> मित्रांनो, हे आहे चिल्ड्रन पार्क. हे चिल्ड्रन पार्क या ठिकाणी लहान लेकरासाठी खेळण्याची व्यवस्था आहे. आणि चला आपण आता जाऊया इकडे. इकडे काय काय नाही तुम्हाला दाखवेल मी. मित्रांनो, तो तुम्हाला समोर दिसत आहे भालू आहे तो. हे बघा, हे भालू आहे.
नहीं, वो तो वो धनपुरी में है, मायके में.
मित्रांनो, या ठिकाणी हा चित्ता आपल्याला भेटलेला आहे. हे चित्ता आहे, हे चित्ता फिरायला आहे मस्तपैकी. छान छान फिरतोय चित्ता तो. आणि तो दुसरा तिकडं वर बसलाय मस्तपैकी आरामदायक आराम करतोय चित्ता. शेर नाही, चित्ता आहे चित्ता, लेपर्ड लेपर्ड. चला जाऊया पुढे आपण आता. हे बघा मस्तपैकी. आणि तिकडं पांढरा टायगर आहे बघा. हे बघा, हे तुम्हाला दाखवतो मी. हे पांढरा टायगर आहे, खालच्या साईडला फिरत येतो मस्तपैकी आराम चालू आहे. इधर आहे बघा. अरे
अरे इधर मुंह कर.
मित्रांनो, हे समोर आपल्याला सिंह दिसत आहे हा, आणि दुसरा एक सिंह आहे बघा इकडे. हे थोडं पलीकडे आणि हा जवळ एक आणखीन आपल्या सिंह. एक नंबर. मित्रांनो, ही जी इलेक्ट्रिक गाडी आहे याचा किराया जवळपास 80 आहे. हे पूर्ण आपल्याला झूप फिरवते म्हणे, पण बघायला गेलं तर या ठिकाणी फार गर्दी होती म्हणून आम्ही हे काय बुक केलं नाही. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी छोटा हत्ती आहे आणि त्याच्या बाजूला पलीकडे मोर वगैरे तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, मोर वगैरे दिसत असेल तुम्हाला, हे मोर वगैरे आहे. आणि हे इकडे दोन आणखीन हत्ती आणि हे छोटा हत्तीचं पिल्लू आहे. आणि हे बघा मोर बघा, हे बघा या ठिकाणी पण मोर आहे. हे बघा मोर. मगरी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 34, जवळपास 34 35 मगर आहेत या ठिकाणी.
हाँ, भुवनेश्वर रोड ना क्यों चाव नहीं कर रहे हैं इन लोग तो।
हे आपण पाहायला चालू आता साप. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे साप आहेत म्हणे. चला जाऊया आतमध्ये.
वो जिंदा है कछुआ, लेकिन थोड़ा देर बैठा है।
खाना खा रहा है मेरे ख्याल से अभी. चला जाऊया आतमध्ये आपण आता.
आता आतमध्ये आपण दोघेही काही नाही बोलता, फक्त शूट करूया.
हे बघा, हा आहे साप, एक नंबर शांततेत.
अरे आगे वाले बढ़े तो Indian star.
Anaconda. चला पुढे जाऊया अनाकोंडा बघून.
वो अंदर देखो, अंदर कितना मोटा है।
चलो मित्रांनो, एकमेव हे जिराफ आहे. हे बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे आहे जिराफ, तिकडं पानं खाते. हे दिसत असेल तुम्हाला. हे जिराफ बघा इकडे दिसत आहे आपल्याकडे, पाहते पुन्हा तो. हा हा, एक नंबर. हे उंच, सर्वात उंच असा प्राणी म्हणू शकतो आपण याला. जवळपास याचं उंची 16 ते 18 फूट असेल आणि वजन साधारणतः 850 ते 1600 किलो पर्यंत याचं वजन आहे. चला मित्रांनो, तुम्हाला हा पूर्ण ब्लॉग कसा वाटला काय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुमच्या कमेंटची मी या ठिकाणी अपेक्षा करतो. हा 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 मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा आहे मला तुम्ही कमेंट करा हे म्हणत आहे. चला मित्रांनो, या ठिकाणी आपला हा ब्लॉग आपण समाप्त करू. दोन पार्टमध्ये आपण बनवलेला आहे. एक त्याच्यामधला पार्ट जो आहे तो आपण पूर्ण सूर्य मंदिर कोणार्क आहे याची संबंध संपूर्ण माहिती तुम्हाला मी गाईडनं सांगितली, ती तो एक पार्ट आहे आणि हा एक पार्ट, असे दोन पार्ट राहणार आहे. चला भेटूया मित्रांनो नवीन ब्लॉगमध्ये.